होतं पत्रिकेत नाव पण टाकलं होतं.
नाही, मला नाही, मला सांगितलं नाही अंबादास दानवेनी. स्पष्ट सांगतो मी उद्धव साहेबांना सांगणार आहे आता. मला अंबादासनी सांगितलेलंच नाही आहे. तो अंबादास दानवे स्वतःला असं समजतो की बस तो आहे तो सगळ्यात मोठा. किती 2-4 महिन्याचाच आहे आता तो, आता जाणार आहे त्याचं पद.
म्हणजे उद्धव साहेबांकडे तक्रार करणार आहात तुम्ही?
मी करणार तक्रार, मी सांगणार, मी परवा मिटिंग आहे आमची, त्यावेळेसही सांगणार मी. पण तुम्ही आम्हाला त्या ठिकाणी काय समजता, कचरा समजता तुम्ही? अरे Shiv Sena मी वाढवली, जेलमध्ये गेलो, लाठ्या खाल्या, सगळीकडे गेलो, लॉकअपमध्ये गेलो, सगळं केलं. तुम्ही काय केलं आमच्यासाठी? ही Shiv Sena मंत्रिपदापर्यंत त्या ठिकाणी आम्ही होतोच साहेबांच्या आशीर्वादाने. आणि नंतर हा आला, नंतर येऊन काय करतो आणि काड्या करण्याचं काम करणार. हे मला आवडत नाही, बिलकुल नाही आवडत. मला कोणी काढू पण शकत नाही, कारण मी कडवट शिवसैनिक, Shiv Sena प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरेंचा आहे.
कालच्या मेळाव्यात त्यांनी महिनाभर आंदोलन करण्याची घोषणा केलेली आहे, तर त्या आंदोलनात सहभाग असेल का?
नाही करणार ना मग. नाही नाही, माझा सहभाग म्हणजे मी आहेच, माझ्या पक्षासाठी मी काही पण करेल. त्याच्या तो बोलतच नाही मला, तुम्ही त्याच्या काय, मी माझ्या पद्धतीने करेन ना.
मग तुमचं आंदोलन वेगळं असणार आहे
नाही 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 नाही, माझं आंदोलन माझ्या पक्षाचं असेल,
आणि त्यांचं
त्यांचं असेल ना काय, तो असेल नसेल काही करेल मला माहीत नाही, पण मी काय बोलत नाही त्याबद्दल.
घोषणा काय तुमच्या आंदोलनाची आज?
नाही, आजच्या घोषणाची म्हणजे पाण्यासाठी आंदोलन. अहो तुम्हाला माहिती आहे की मी स्वतः त्या ठिकाणी या संभाजीनगर शहराला 3-4 वर्षापूर्वीच पाणी मिळालं असं 24 घंटे. ती योजना मी आणली केंद्र सरकारकडनं, Congress गव्हर्नमेंटकडनं मी आणली. त्याचे पैसेसुद्धा 400-450 कोटी रुपये त्यावेळेसचे ते त्याच्याच बँकेत होते आणि त्या बँकेतले पैसे आता यांनी.